तर हे सगळं त्यांच्या जवळचा कार्यकर्ता असल्यामुळे आमची प्राथमिक या मोर्चातून मागणी आहे की याला सुरेश धसला सह आरोपी करा आणि या खोक्यावरती मोका लावा आणि मोकोका अंतर्गत कारवाई करून SIT स्थापन करण्याची चौकशी व्हावी आणि सुरेश धसवरती 100% गुन्हा दाखल झाला पाहिजे, याला सह आरोपी केलं पाहिजे. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की आता एक खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे की तो म्हणतो मला पक्षाशी काही देणं घेणं नाही, अण्णा तुम्ही कोणत्याही पक्षातून मुख्यमंत्री व्हा अशी मागणी करतोय किंवा सदिच्छा व्यक्त करतोय. तर यांना पक्षाशी देणं घेणं नाही, तर या तालुक्यातली भाजपाची कार्यकारिणी किंवा जी मंडळ आहे, सगळे तालुका अध्यक्ष वगैरे सगळी बॉडी आहे, ही पूर्ण बरखास्त करण्याची आमची मागणी आहे. तालुक्यामध्ये भाजप बॉडी परत नव्यानं रिपीट तयार करावा अशी खास प्रामुख्याने माझी मागणी आहे.
काय सांगाल, या ठिकाणी आज मोर्चाचे आयोजन केलेलं आहे?
मोर्चाचं आयोजन करण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे की या शिरूर तालुक्यामध्ये ज्या फोक्या नावाचा गुंडा आणि त्याची दहशत कशा पद्धतीने आहे की गेल्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी एक शेतकरी कुटुंब, रानात राहणारं कुटुंब, वस्तीत राहणारं कुटुंब की एक त्यांनी हरणाच्या जाळ्या गेल्या कित्येक दिवसापासून, माझा इथं स्पष्ट आरोप आहे 200 हरणापेक्षा जास्त हरणं, 100 मोर, सायाळ, अनेक प्राणी की त्याचं सांगावं वांगे नाही की केवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं शस्त्रसाठा सापडलाय त्याच्या घरात. मोराची वेगळी जाळी, हरणाची वेगळी जाळी, म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या, एवढं मोठं शस्त्रसाठा सापडलाय. गेल्या अनेक दिवसापासून हरणाची तस्करी, मोराची तस्करी या फोक्या नावाचा गुंड करतोय आणि किती मोठ्या प्रमाणात त्याची दहशत आहे. या कुटुंबावर एवढा हल्ला केलाय, 9 दात पाडावा का? तर काय सांगत होता तो शेतकरी, फक्त हरण धरू नको, त्याच्या मुलाचा पाय मोडलाय. म्हणून या कुटुंबाला न्याय भेटाव आणि या जो फोक्या नावाचा गुंड आहे, फोक्या का खोक्या, त्याच्यावर मोका लावाव. अनेक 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 त्या या गुंडाने या एवढं भयभीत आहे की कुणीही त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पुढे येत नाही. आणि काय पोलीस प्रशासन काय करतंय, या ठिकाणचं वन विभाग काय करतंय? 200 हरणं जाईपर्यंत वन विभाग झोपलंय का? लाखो पगार आहे त्यांना. माझा तर स्पष्ट आरोप आहे, वन विभाग तुम्ही खरं तर त्या शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई या वन विभागाच्या पगारातून द्यायला पाहिजे. त्याचे 10 लाख रुपये दवाखान्यातून गेलेत का नाही? तुमचं काम आहे, दिवसा डावळ्या जाळ्या लावतात, तुम्ही करतात काय? म्हणून वन विभागाच्या पगारातून त्या शेतकऱ्याला त्याचा दवाखान्याचा खर्च द्यायला पाहिजे. ही प्रामुख्याने एक वन्यजीव प्राणी म्हणून आमची मागणी आहे.
टीपी मुंडेंनी एक आरोप केला होता की खोक्या जो आहे तो हरिण मारून सुरेश धसांना मटण घेऊन जातो, याबद्दल काय बोला?
असू शकतं, काय सांगता येईल. आता त्यांनी सांगितलंय की मी सुरेश अण्णाचा रातची एक बाईट पाहिली, म्हणजे मुलाखत पाहिली, ते म्हणले फोक्या पारधी जातीचा आहे. अरे आरोपीला जात असते का? तुम्ही अजूनही पाठराखण करता का? नाही नाही, अजूनही पाठराखण करता का तुम्ही?
तो पारधी जातीचा आहे आणि तो मुकदम आहे. कोणता कोयता आहे, कुठं टोळी आहे, कोणत्या कारखान्यावर, ते दाखव. खरं तर मला या ठिकाणी त्यांना वाटा जातोय का खोक्या त्याचा कोण बोक्या बिक्या कोण जे असतील तर गेल्या 6 महिन्यापासून CDR काढाव. आणि या ठिकाणचं पोलीस प्रशासन काय करतंय? हा, एखादा साधा चांगला माणूस जर बोलला तर की कशा पद्धतीचं पोलीस प्रशासन धमकी करतंय. आणि हा माणूस या तालुक्यामध्ये त्याची एवढी म्हणजे दहशत आहे की 50,000ला 5,000 रुपये रोज. किती कुटुंब आहेत मला आताच कळालंय, कोणीतरी जाधव नावाच्या व्यक्तीने त्याच्या भीतीपोटी आत्महत्या केली, गाडेकर नावाच्या नाव एक आत्महत्या केली. त्या जाधव कातकडे एक फरार आहे 3-4 महिन्यापासून. ही दहशत कोणाच्या जीवावर आहे? म्हणून याचा संपूर्ण CDR काढाव आणि या संपूर्ण गुन्ह्यामध्ये जे दोषी असतील त्यांना कडक कारवाई करावं, अशा प्रकारे आमची मोर्चातून मागणी आहे.
काय सांगाल ज्यावेळेस धनंजय वाल्मिक कराडांवर काय सांगाल ज्यावेळेस वाल्मिक कराडांवर आरोप झाले होते सुरेश धसांनी, त्यावेळेस धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांच्यावर आका आका म्हणून अत्यंत धडाका उठवला होता. याबद्दल आता सुरेश धसांचा जो कार्यकर्ता आहे Satish bhosale यावर आता आरोप झाले, सुरेश धसांना याबद्दल काय म्हणाल?
आता हे जे आमच्या शिरूर तालुक्याचा तर मेन आका सुरेश धसच आहे. हे हा हरणं मारणं, अजून मोरं मारणं. आता माझ्या स्वतःच्या मी त्या शिवारामधला आहे. माझ्या शेतामध्ये जवळपास रोजची रोज एक 27-28 हरणाची टोळी येत होती. पण या 15-20 दिवसापासून हरणच राहिलं नाही. फक्त एक आम्हाला ते शिंगावाला हरणच दिसतंय, बाकी हरणं कुठं गायब झालेत माहीत नाही. आणि हे हरण आता आमच्या तालुक्यातले लोक बोलायला भीतेत, 100% लोक बोलायला भेटेत, कारण खोक्याची एवढी दहशत आहे. हे का कुठल्या एका समाजाला समाजाचा हा विषयच नाही, संपूर्ण समाजाला त्याची भीती. त्याच्या विरोधात का कोणी बोलायला सध्या कुणीच बोलू शकत नाही. आता आज मोर्चा आहे, आम्ही बोलतो का आता आमच्या ते हरणच गायब झालेत आमच्या समोरून. म्हणून खोक्याची एवढी दहशत आहे, पूर्ण समाजाला त्याची दहशत आहे. इथं काही एका समाज आहे किंवा एका समाजाला त्याची दहशत असं नाही, संपूर्ण समाजाला त्याची 100% दहशत आहे. त्यामुळं त्या खोक्याचा बंदोबस्त ताबडतोब शासनाने करायला पाहिजे.
या ठिकाणी आपल्यासोबत धनराज गुटे देखील आहेत. काय सांगाल भाऊ, या मोर्चाचं जे आयोजन आहे?
खोक्याची या तालुक्यात दहशत वाढली आहे. शेकडो हरिणांच्या आणि शेकडो मोरांच्या या ठिकाणी हत्या झालेल्या आहेत. त्याचं मांस खाण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि या तालुक्यामध्ये त्याची दहशत वाढलेली आहे. त्यामुळे लोक घाबरलेले आहेत. इथला PI आणि पोलीस यांनी गेंड्याच्या कातडीचा अवतार घेतलेला आहे, त्यामुळे ते काही कारवाई करत नाहीत आणि या सगळ्याच्या मागे सुरेशांना धस आहे. त्याच्यामुळं अण्णांना विनंती आहे की आपण याचा आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि खोक्याला पोलिसांच्या स्वाधीन करावं.